काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात. अश्वत्थपुरास वैशाख शुद्ध तृतीयेस पोहोचण्याचा संकल्प करून श्रीगुरू मुळगुंद व शिरहट्टी येथील वैदिकांना, गुत्तीरामय्या वगैरे अश्वत्थपूरच्या लोकांना बरोबर घेऊन अधिक वैशाख वद्य त्रयोदशीच्या दिवशी व्यंकटापूरहून निघाले. शिरहट्टीस मुक्काम करून दुसऱ्या दिवशी लक्ष्मेश्वरावरून निघाले. गुडगेरीस पोहोचले व रेल्वे गाडीत चढले. दावणगिरीच्या अलीकडे कनकराव अण्णेगिरी या भक्तांच्या आग्रहावरून त्यांच्या घरी गेले व दुसऱ्या गाडीने तेथून बिदर भद्रावतीला आले. तेथील स्टेशन मास्तर अत्यंत भाविक असल्याने त्यांच्या घरी श्रीगुरूंनी पूजा, आरती, नैवेद्य संपवून भोजन केले. त्यावेळी एक चमत्कृतिजन्य घटना घडली. श्रीगुरू ज्या दिवशी स्टेशन मास्तरांकडे आले त्या दिवशी सकाळपासून तीन चार वेळा एक म्हातारा ब्राह्मण श्रीगुरू आले का असे विचारून गेला होता. श्रीगुरू आल्यावर थोड्याच वेळात जवळजवळ सत्तर वर्षांचा तो म्हातारा पुन्हा आला. आसनावर बसलेल्या श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार करून, बारा वर्षांपासून तुमच्या दर्शनाची वाट पाहून पाहून थकलो, आज इच्छा पूर्ण झाली असे म्हणून उभा राहिला. भक्तगणांनी अर्पण केलेल्या फळ, फळावळ व खडीसाखर या पदार्थांवर श्रीगुरूंनी सांकेतिक भाषेत त्यास काहीतरी विचारले. आनंद बाष्पपूर्ण नयनांनी त्या ब्राह्मणाने मान हलवून आपल्या आज्ञेप्रमाणे वागतो असे उत्तर दिले. श्रीगुरूंनी पण खरोखर वागणार ना असे त्रिवार विचारले. तिन्ही वेळा वागतो असे त्याच्याकडून उत्तर मिळताच प्रसाद घे असे म्हणून श्रीगुरूंनी त्यास आपल्या मुठीत आली तेवढी फळे व खडीसाखर दिली. आत्ताच्या आत्ता निघून जा अशी ताकीद दिली. त्या ब्राह्मणाने लगेच श्रीगुरूंना एक नमस्कार केला व तो निघून गेला. पुन्हा तो कधीही कोणास आढळला नाही. तो कोण होता हे कोणास समजले नाही. तसेच श्रीगुरूंनी त्याला काय सांगितले हेही समजले नाही. तो संबंध होता की ब्रह्मसंबंध होता? श्रीगुरूंनी त्याला मुक्तीचा मार्ग दाखविला की कसे, ते सर्वज्ञ श्रीगुरूच जाणत.
बिदर भद्रावतीहून निघून श्रीगुरू कार्कळपर्यंत बैलगाडीने गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते तीर्थहळ्ळीजवळील मंडगद्देला आले. पूजा नैवेद्य आटोपून भोजनोत्तर थोडी विश्रांती घेऊन तेथील नदी ओलांडून ते पलीकडच्या तीराला गेले. वेलीतून व काटेरी झुडपातून तीन चार फर्लांग अंतरापर्यंत वाट काढीत गेले. तेथील सपाट प्रदेशात एका वृक्षाखाली एक मोठी फरशी होती. त्याला श्रीगुरूंनी नमस्कार केला व सर्वांकडून करविला. हा मांडव्य ऋषींचा आश्रम, अतिपवित्र स्थान आहे अशी त्यांनी माहिती दिली. त्या फरशीची पूजा करून नारळ फोडून नैवेद्य दाखवून घटकाभर जय राम सीताराम असे भजन करून ते परत मुक्कामास आले. रात्री मूळबागलला जाऊन ते द्वारकापीठाच्या श्री शंकर मठात उतरले. दुसऱ्या दिवशी वैशाख शुद्ध द्वितीयेच्या रात्री नालूरला आले. तेथून सोमेश्वरला येऊन पोहोचले. रात्री फार पाऊस पडला. श्रीगुरू रामय्याला विपरीत पाऊस पडत आहे, पंचमी साधते की नाही, दशमी केली तरी चालेल असे म्हणाले व पाऊस थांबताच गाडीत चढले. तृतीयेस कार्कळला आले. मिजारच्या पाटलांनी तेथे गाडी पाठविली होती. त्यातून दुपारी नाकुटला आले. तेथे शानबाग यांच्याकडे मध्यान्ह स्नान, पूजा, नैवेद्य, आरती व भोजन झाले. सायंकाळी निघून संपिगे गावाला त्यांनी मुक्काम केला. पिंपळहून रामण्णा मास्तर, शानबाग वगैरे शेकडो लोक वाजंत्र्याच्या ताफ्यासह श्रीगुरूंना सामोरे जाण्यास निघाले होते. चार मैल गेल्यावर संपिगेहून येणाऱ्या एका व्यक्तीकडून श्रीगुरू निघाले आहेत, अद्याप तीन चार फर्लांग मागे आहेत अशी बातमी त्यांना कळली. हर्षोत्फुल्ल अंतःकरणाने तेथेच सर्वांनी श्रीगुरूंचा व श्रीरामाचा जयघोष केला. थोड्याच वेळात श्रीगुरूंची मूर्ती दिसू लागताच सर्वांनी त्यांना साष्टांग वंदन केले व रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम असे भजन करीत वाद्यघोषात त्यास पिंपळास आणले. श्रीगुरूंची राहण्याची व्यवस्था महादेव भट्टांच्या दुकानातच करण्यात आली होती. असो. साधकहो, अश्वत्थपूर येथे परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या अमृतहस्तांनी श्री सीता, श्री राम, श्री लक्ष्मण, श्री मारुती यांच्या चिरप्रतिष्ठापनेचे कार्य पार पडले. त्यावेळी सगळीकडे आनंदच आनंद भरला होता व सर्व आबालवृद्ध स्त्री पुरुष परमानंद भरित होऊन सारखा जयघोष करीत होते. ही घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.